तेलपोळी येते की नाही अशी मनात शंका न घेता आपल्याला तेलपोळ्या बनवायच्या आहेत. तर ह्या तेलपोळ्या अगदी 8 दिवस टिकतात, आंबत नाहीत, खराब होत नाहीत, अगदी मस्त टिकणारी 8 दिवस टिकणारी ही तेलपोळी. तर कशी बनवायची, तर डाळ भिजत घालायची आहे 1-2 तास. 2 तासानंतर आपण बघायचं की नख लावून डाळ छान मऊ झालेली आहे. आता ते आपण कुकरला लावूया. कुकरमध्ये डाळ घालायची आहे आणि अगदी 2 बोटं पाणी राहिल्यापेक्षा अशा पद्धतीने कुकर लावायचं आहे. तर अशीच पोळी माझ्या रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही शालिनी डॉटर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आपण तेल, हळद आणि मीठ थोडंसं घातलं आहे पुरणात. आता कुकर लावून मी 5 शिट्ट्या काढून घेते. छोटा कुकर आहे त्याच्यामुळे मी 5 शिट्ट्या काढते. तर 8 दिवस टिकणारी पोळी कशी बनवायची, तर त्याच्यासाठी आपण मैदा घ्यायचा आहे 2 वाट्या. 1 वाटी डाळ आहे तर 2 वाटी मैदा घ्यायचा. त्याच्यात थोडंसं हळद आणि मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे कणकीला पण चव येईल. तर अशाच पोळ्या पाहण्यासाठी शालिनी डॉटर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर कणिक आपण हळूहळू थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचे आहे. तर मी इतक्या छान पोळ्या बनवते, तर माझ्या यूट्यूब फॅमिलीला पण अशा पोळ्या करता आल्या पाहिजेत असं मला वाटतंय, म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेला आहे. तर कणिक आपली मळून झालेली आहे, त्याला तेल लावते आणि मी ठेवते अर्धा तास. अशीच आपल्याला बाजूला कणिक ठेवायची आहे. तर आपण डाळ शिजली का बघू, तर छान डाळ शिजलेली आहे. याच्यातलं पाणी काढून बाजूला ठेवायचं. याची आपण कटाची आमटी करतो या पाण्यापासून, तर तीही मी कधीतरी तुम्हाला दाखवीन. आज फक्त आपण पोळ्या बघूयात. तर आपली डाळ ही बाजूला काढून घ्यायची आहे आणि अगदी मॅश करायचं आहे, याचं पुरणच बनवून घ्यायचं डायरेक्ट, आणि नंतर आपल्याला गूळ आणि साखर घालून पुरण बनवायचं आहे. तर मग मस्त अगदी मी बारीक पुरण करून घेते लगेच ताबडतोब, आणि तुम्हाला दाखवते की किती छान बारीक झालेलं आहे आपलं पुरण. तर आपलं पुरण तयार आहे. याच्यात आता मी गूळ आणि साखर दोन्ही मिक्स घालणार आहे. 1 चमचा गूळ, 1 चमचा साखर, तर दोन्ही अर्धा अर्धा प्रमाण करून मी घातलेलं आहे. तर ते आधीच मॅश करून घ्यायचं कढईवर ठेवण्या अगोदर. त्याच्यात थोडंसं जायफळ आणि थोडी सुंठ घालायची आहे, म्हणजे वास खूप छान येतो आणि पोळ्या खूप छान मस्त चवीला लागतात. तर आता पुरण आपलं पातळ होणार, घाबरून जायचं काही कारण नाही. हळूहळू पातळ होतं. आपण मध्यम गॅस लावायचा आणि हे पुरण सर्व आटवून घ्यायचं आहे. पुरण पातळ झालेलं आहे, तर हळूहळू आपलं पुरण आटत येतं आणि अगदी मस्त कोरडं होईपर्यंत आपल्याला हे पुरण आटवून घ्यायचं आहे. अगदी पोळ्या ह्या बिघडत वगैरे नाहीत, पण तुम्ही अगदी मस्त प्रॅक्टिसने तुम्हाला छान येतील. कणिक आत्ता आपण परत एकदा तिंबून घ्यायचे, म्हणजे पोळ्या मऊसूत होतात. तर हे पुरण आता गार झालेलं आहे. मी तुम्हाला हाताने दाखवते, कुठेही कणी लागत नाही. कणी लागली तर पोळी खराब होते, तेलपोळी. तर बिन कणीच्या आपल्याला पोळ्या बनवायच्या आहेत. तर मी छोटे छोटे गोळे बनवून घेते. मोठे गोळे मी बनवले तर तुम्ही म्हणाल काय केवढी मोठी पोळी बनवतेस, तर नाही, छोटीशी पोळी बनवूया आपण, म्हणजे पोळपाट पण छोटं आहे माझं, तर तेवढीच मी बनवून दाखवते तुम्हाला.
खूप मोठ्या पोळ्या करते पण नको, आता तुम्हाला छोटेच दाखवते, कारण तुम्हाला पण शिकायला पाहिजे. माझी फॅमिली म्हणजे यूट्यूब फॅमिली म्हणजे माझीच फॅमिली आहे. तर माझी फॅमिली मला सबस्क्राईब नक्की करणार याची मला गॅरंटी आहे. तर आपल्याला लवकरात लवकर 1000चा टप्पा पूर्ण करायचा आहे, तर पोळ्यांसोबत तुम्हाला सबस्क्राईब पण करायचं आहे. तर अगदी मस्त पोळी लाटायची आहे, दोन्ही बाजून तेल लावायचं गोळ्याला आणि पोळी लाटायची आहे. अजिबात गडबड करायची नाही, अगदी हळूहळू मस्त लाटून घ्यायची आहे पोळी आणि कमी गॅसवर आपल्याला भाजायची आहे. तर मी जोरात लाटणं फिरवते म्हणून तुम्ही फिरवू नका, अगदी हळूहळू फिरवा म्हणजे छान पोळी तयार होते. आता काठ कसे बारीक करायचे ते पण बघा. एका बाजून अगदी हळूवार लाटणं उचलायचं आणि दुसऱ्या बाजूने फिरवायचं. ज्या बाजूला काठ मोठा आहे त्या बाजूने फिरवायचं, दुसऱ्या बाजूने काट लाटणं आपण उचलायचं आहे, म्हणजे मस्त काठ अगदी बारीक होतात. आता लाटण्यावरच आपण पोळीही घ्यायची आहे. तर तव्यावर थोडंसं मी तेल टाकते म्हणजे पोळी डसू नये, पहिलीच पोळी आहे. आता बघा अशीच आपण अगदी छान पोळी घालून घ्यायची आहे तव्यावर. अगदी 1-1.5 मिनिटाने पोळीला थोडंसं असे बबल्स येतील तर पोळी आपण परतून घ्यायची आणि दोन्ही बाजूने अशी मस्त शेकून घ्यायची आहे. तर आता